मला पण माहिती ना, आमचे काम अडवा, कामाला स्थगिती द्या. एक मग काय शासकीय यंत्रणाचा इतका गैरवापर केला साहेब, इतका गैरवापर केला. महसूल विभागातील पार आमच्या तलाट्यांनी आम्हाला त्रास द्यावा. तलाट्याला जर एखाद्या आमदारांनी फोन केला तरी तलाठी सुद्धा लवकर काम करीत नव्हता. कामांच्या बाबतीत, निधींच्या बाबतीत आम्ही इकडून तिकडून हातापाया पडून निधी आणला का त्या निधीला स्थगित करा. त्या अधिकाऱ्याला सांगा टेंडर नका करू, टेंडर झालं तर ते काम चालू नाही झालं पाहिजे. आमच्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल करा, कार्यकर्त्यांचे व्यवसाय बंद करा. म्हणजे इतका सत्तेचा गैरवापर केला, सगळ्यात जास्त सत्तेचा गैरवापर केला. माझ्या राजकीय कालखंडात मी सुद्धा राजकारणात बरेच नेते मंडळी पाहिले, एवढा व्यक्तिगत त्रास देणारे कुटुंब मी माझ्या आयुष्यात बघितलं नाही. हे कुटुंब
आता तुम्ही लोकसभेची निवडणूक लढवत आहात.
तुम्ही आता लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेला आहात, काय मुद्दे असणार आहेत, कोणत्या कोणत्या मुद्द्यावर तुम्ही?
नाही, तुम्ही सांगितलं की ही निवडणूक आहे, नागरिकांनी हातात घेतली तर प्रमुख काय मुद्दे असतील तुमच्या निवडणुकीत?
नेमके काय आव्हान आहेत तुमच्या समोर आता? आव्हानं काय असणार आहेत आता?
मी स्वतःच्या प्रतिष्ठेसाठी आणि स्वतःच्या मोठ्यापणासाठी निवडणूक लढवणारा माणूस. माझी निवडणूक लढवण्यामागे हेतू हा असतो, या कालखंडामध्ये त्या सत्तेचा फायदा सर्वसामान्य लोकांना झाला पाहिजे ना. या जिल्ह्यात अनेक प्रश्न आहे, तुम्ही पाहिला असेल त्या कुटुंबाने बऱ्याच वेळा सांगितलं, प्रत्येक तालुक्यात सांगितलं आम्ही MIDC मंजूर करून आणतो. MIDC 4-4 वेळा आम्ही मंजूर करून एक MIDC आणली का? जर बेरोजगारी कमी करायची असेल तर MIDC झाल्या पाहिजे. प्रत्येक तालुक्यात MIDC झाली पाहिजे. साखळी सारखा प्रलंबित प्रश्न, तो प्रश्न सुटला पाहिजे. तो प्रश्न सुटला, आमच्या 25-30 गावांचा पाण्याचा प्रश्न सुटलाय. आमच्या शेवगावच्या त्या ताजनापूर योजनेचा प्रश्न सुटला पाहिजे. आमच्या नगर मनमाड रस्ता राव, शिर्डी देवस्थान हे त्या देशातील एक नंबरचं देवस्थान, तिथं जाण्याच्या रस्त्याची काय अवस्था आहे? अरे तुम्ही केलं काय? तुम्ही पण त्याच्या रस्त्याने जाता ना, तुम्ही केलं काय? नगर पाथर्डी रस्ता तुम्ही उपोषण केलं. मी उपोषण केल्यानंतर तर त्या अधिकाऱ्याला सांगितलं, 4 दिवस कलेक्टरच्या दारात उपोषणाला बसलो तर कलेक्टर मला भेटायला सुद्धा नाही आला. अरे ही आमदाराची अशी अवस्था, तुम्ही जर सत्तेचा एवढी गैरवापर करता, नगर मनमाड रस्ता नाही केला. साधं सोपं जर गणित सांगितलं, आमचे जुने जाणते लोक सांगायच्यात, आमच्या आजोबांनीच आमच्या तालुक्यात आले का भाषण करायचे, पाणी परिषद घ्यायचे, भुईदांडाने पाणी आणू. तेच तुम्ही आज पण सांगत, 60 वर्षापूर्वी तेच सांगता. तुम्ही औद्योगिकरणाच्या बाबत बोलता, तुम्ही सांगता की आमच्या आजोबांचा का पंजोबांचा महाराष्ट्राचा पहिला सहकारी साखर कारखाना, पहिला सहकारी साखर कारखाना, त्यात चेक करा ना त्याच्यात किती कोटी कर्ज आहे. काय केलं, काय केलं? अहो काही नाही, फक्त लोकांना प्रत्येक तालुक्यात 4-6 लोक हाताशी धरायचे, चुकीच्या पद्धतीने दबावता राजकारण करणार हे कुटुंब मी जवळ.
पाहिजे. मला आज आम्हाला या निर्णयापर्यंत निर्णय घेण्याची वेळ आली. मी आज पण जाहीर सांगतो की तुमच्या माध्यमांच्या द्वारे सुद्धा आदरणीय अजितदादा पवार साहेबांना पासून मी आज काही विचारांनी बाजूला जात आहे. मला ते पण दुःख होतंय ना. पण मला या गोष्टीला जर कुठेतरी मोठी मोठी माती द्यायची असेल, तिलांजली द्यायची असेल तर कुठेतरी निर्णय पण घ्यावा लागतात ना. शेवट या निर्णयामाग हेतू आहे, माझ्या शेतकऱ्यांचा प्रश्न सुटला पाहिजे ना. तुम्ही दुग्ध विकास मंत्री, अरे काय दुधाची भाव हाल झालेली शेतकऱ्यांची. हा 34 रुपये दर वाढून देऊ म्हणले तुम्हाला, प्रत्येक दुधामाग लिटर माग पैसे देऊ. काय झालं? काहीच नाही. तुम्ही दुग्ध विकास मंत्री असताना तुम्ही शेतकऱ्यासाठी काही करू शकत नाही. तुम्ही केंद्रात तुम्ही जाऊन तुम्ही कांद्याच्या बाबत काही बोलू शकत नाही. निर्यात बंदी उठू, चुकीचं सांगितलं, निर्यात बंदी उठवली उठवली, मार्केट कमिटीने जाऊन सत्कार घेतला आणि नंतर संबंधित सचिवांनी सांगितलं की निर्यात बंदीच उठली नाही. तर एवढी धुळपेक करायची.
नाही, कुठेतरी अजित पवारांनी देखील सांगितलं होतं की निलेश लंकेचा स्थानिक राजकारणामुळे ते वैतागलेले आहेत आणि नगर जिल्ह्याचे पालकमंत्री, उपमुख्यमंत्री यांची आम्ही बैठक करू, तुम्हाला समजवण्यात देखील आलो होतो. मात्र आज राजीनामा देण्याची अशी गरज का आली? बैठकीमध्ये तडजोड झाली नव्हती.
आता लोकसभेला सामोरं जायचं ना साहेब, लोकसभेला सामोरं जायचं, तुम्ही विधानसभा सदस्य राजीनामा देऊन टाकायचा ना.
पण समोर
अरे छाती काढून समोर सामोरं जाणारा माणूस आहे मी. एका बाजूने आमदारकी वाचवायचा प्रयत्न करायचा आणि दुसऱ्या बाजूने लोकसभेला सामोरं जायचं, हे कोणी शिकवलं? माझ्या लोकांना मी माफी मागितली, माझ्या लोकांना सगळे समस्या सांगितल्या. लोकसभेला निवडणुकीला सामोरं जायचं ना, देऊन टाकायचं ना आमदारकीचा राजीनामा. हे वाचलं पाहिजे, हे वाचलं पाहिजे, ही भूमिका नाही आपली.
समोर संस्थानिक आहे, राजपुत्र आहे आणि तुम्ही एक सामान्य शिक्षकाचा मुलगा आहे.
तुम्ही आणखीन काही आमदार
आता ही लढाई कशी?
राजाच्या पोराने तर राजा व्हायचं का?
नाही ना, म्हणून तर कशी काय
असं किती कवर चालायचं? राजाच्या पोराने राजा व्हायचं का?
नाही हे.
माझ्यासारख्या व्हायचंच नाही का?
आज तुम्ही आमदारकीचा राजीनामा दिलाय, आणखीन
सर, हिंदी में ज्यादा.
कुठेतरी घातपात करण्याचा आपण आरोप करताय का?
आणि आता त्या गोष्टी नाही बोलायचं आपल्याला. त्याच्या निवडणूक आपल्या आनंदाने निवडणूक लढ.
नाही, पण महायुतीमध्ये कुठेतरी धुसफूस चालू आहे. आज तुम्ही राजीनामा दिलाय, आणखीन कोणी आपल्या वाटेवर आहे का? आपल्या कोणी संपर्कात आहे?
कसं एवढ्या मोठ्या लेवलचं मी नाही ना बोलू शकत साहेब. एवढं हाय लेवलचं कसं, मी आपल्या इथला कार्यकर्ता आहे, छोटा कार्यकर्ता. एवढं तुम्ही नॅशनल लेवलचे प्रश्न काय विचारले तुम्हाला?
जयंत पाटील यांनी एक वक्तव्य केलं होतं की निलेश लंके यांनी बांध फोडलेला आहे. त्यानंतर बीडचे जे बारणेच आहेत ना, ते आले, आज परत तुम्ही एकदा आले, अजून किती लोक येतील?
नाही, बजरंग बाप्पा सोनवणे.
मी नाही बघितलं अजून. मी आता तुम्ही सांगितलं थोड्या वेळाने मला दाखवा ना ते नेमकं काय बोललो.
पारनेरकरांनी, ऐका ना, पारनेरकरांनी अगोदर एक चूक केली आणि ती चूक पारनेरकर भोगतात आणि आता परत दुसरी मोठी चूक करणार का, असं खासदार साहेब म्हणतात.
पारनेरकरांनी काय चूक केली? त्यांचं म्हणणं असेल, त्यांच्या दृष्टीने म्हणणं असेल तर पारनेरकरांनी निलेश लंकेला आमदार केलं.
साहेब, कांद्याची पट्टी आलेली एवढी घ्या.
बरोबर आहे ना? त्यांच्या बघा लोक कांद्याची पट्टी कांद्याची पट्टी तर
कांद्याची पट्टी किती दिली? त्यांनीच वापायची, जेवढी आली तेवढी द्यायची.
एखाद्या ट्रक कांदा असं बघा, लोक असे पैसे आणून देत्या निवडणुकीला. लोकांना यार आपल्यातला माणूस लढला पाहिजे एका बाजूला लोक शेतकऱ्यांनी कांद्याची पट्टी आहे ना, नाही तर तुम्ही
पंढरीनाथ पठारे वाळवणेकर.
पंढरीनाथ पठारे वाळवण्याचे. म्हणजे तुम्ही जे सांगितलं की पारनेरकरांनी चूक केली असं ते म्हणतात ना, ते बरोबर आहे ना. त्यांच्या दृष्टीने ते राजपुत्र आहे ना. राजपुत्राला असं वाटतं की गरीबाच्या मास्तरच्या पोराला आमदार केलं हे त्यांच्या दृष्टीने चूक झाली. डायरेक्ट गरीबाच्या पोराला आमदार झाल्यानंतर काय ते तालुक्यासाठी केलं हे तालुक्याला माहिती आहे ना. लोकांनी सांगायचं की तुम्हाला खासदार केलं, तुम्ही तर फिरकले नाही 5 वर्षात, तुम्ही डायरेक्ट डाळगुळ वाटायला चालले ना. लोकांनी किती वाईट वाईट विचारलं.
सर, हिंदी में जानना चाहेंगे कि आपने आज विधायक पद का इस्तीफा दिया है, आगे की क्या भूमिका रहेगी?
ते है ना इसका
हाँ, तो क्या लोकसभा चुनाव में आप चुनाव लड़ने वाले हैं?
ये हमारे नेता बैठे ना, ये बोलेंगे तो लड़ेंगे.
लढणार लढणार.
तुतारी.
पहिलवान आहे.